छत्रपती संभाजीनगरचं राजकारण म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात गुंतागुंतीचं, भावनिक आणि समीकरणांनी भरलेलं राजकीय रणांगण. दहा वर्षांपासून महापालिका निवडणूक न झाल्यानं लोकांमध्ये उत्सुकता प्रचंड वाढली होती आणि आता आरक्षण सोडती लागल्यावर शहरातील राजकारणात अक्षरशः भूकंप झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. एका बाजूला सहा माजी महापौर पुन्हा मैदानात उतरण्याची तयारी करतायत, दुसऱ्या बाजूला त्याच दिग्गजांच्या मुलांचा म्हणजेच युवराजांचा जनसंपर्क वाढण्याचा, आपली लोकप्रियता आजमावण्याचा प्रयत्न सुरू आहे. या दरम्यान नव्या प्रभाग पद्धतीमुळे संपूर्ण समीकरणच उलटापालट होणार आहे. अनुभव विरुद्ध तरुणाई, परंपरा विरुद्ध नवनेतृत्व आणि घराणेशाही विरुद्ध लोकशाही या तिन्ही संघर्षाचा केंद्रबिंदू या निवडणुकीत निर्माण झाला आहे. या सर्व घडामोडींमध्ये मोठा प्रश्न असा आहे की यावेळची निवडणूक नेमकी कुणाच्या बाजूला झुकणार, कुठले दिग्गज पुन्हा मैदानात उतरणार आणि कुठल्या दिग्गजांचे नेते पहिल्यांदाच नशीब आजमावण्याच्या तयारीत आहेत. चला या विषयावर सविस्तर भाष्य करूयात. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. आरक्षण सोडतीनंतर छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात एकाएकी उसळलेली सळसळ पाहिली तर जाणवतं की ही निवडणूक इतर कोणत्याही निवडणुकीसारखी साधी नाहीये, तर दहा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर झालेला एक मोठा राजकीय विस्फोट आहे. या शहरातील महापालिका ही फक्त स्थानिक स्वराज्य संस्था नाही, तर महाराष्ट्रातील मोठ्या नेत्यांच्या राजकीय प्रवासाची पहिली पायरी आहे. या महापालिकेने अनेकांना आमदार, खासदार बनवलं आहे. त्यामुळेच या निवडणुकीला भावनिक, राजकीय आणि संघटनात्मक अशा तिन्ही पातळींवर प्रचंड महत्त्व आहे. सर्वप्रथम मोठा मुद्दा म्हणजे सहा माजी महापौरांचा पुन्हा मैदानात उतरण्याचा निर्णय. या शहरात महापालिका सभागृहावर नेहमी ज्येष्ठ नगरसेवकांचा आणि माजी पदाधिकाऱ्यांचा दबदबा राहिलेला आहे. आतापर्यंत झालेल्या सहा निवडणुकांमध्ये चार ते पाच वेळा निवडून आलेल्या अनेक नगरसेवकांनी आपली प्रभावी उपस्थिती राखली आहे. यावेळेस सहा माजी महापौर स्पर्धेत उतरणार आहेत ही माहितीच शहरातील राजकीय वातावरण तापवणारी ठरली आहे. विशेष म्हणजे काही माजी महापौरांनी स्पर्धेतून माघार घेतली आहे, पण शिंदे सेनेकडे सर्वाधिक अनुभवी आणि दिग्गज माजी महापौरांचा ताफा आहे. त्यात त्र्यंबक तुपे, विकास जैन, नंदकुमार घोडेले, अनिता घोडेले, गजानन बारवाल यांच्यासह ज्येष्ठ नगरसेवक रशीद मामूही एस टी प्रवर्गातून उतरण्याची शक्यता आहे. दुसरीकडे कला ओझा, किशनचंद तनवानी, बापू घडामोडे, सुदाम मामा हे माजी महापौर मात्र स्पर्धेबाहेर राहणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. या सर्व दिग्गजांच्या पुनरागमनाचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे नवखी पिढीला महापालिकेचं जड कामकाज समजत नाहीये.
सभागृहाच्या नियमावलीपासून ते अर्थसंकल्प, स्थायी समिती, प्रशासनाशी समन्वय ही सगळी कामं नवीन स नगरसेवकांना अवघड जातात. दोन हजार पंधरामध्ये चोवीस नगरसेवक नव्याने निवडून आले, तेव्हा त्यांना उमेदवारी अर्ज कसा भरायचा हेही ठाऊक नव्हतं आणि परिणामी एक महत्त्वाची निवड चक्क बिनविरोध होऊन गेली. पक्षांना हा धडा अजून विसरलेला नाही. त्यामुळे यावेळेस ते अनुभवी व जिंकून आणण्याची हमी असलेले उमेदवार शोधत आहेत. आरक्षण सोडतीनंतर प्रभागनिहाय समीकरण स्पष्ट झाल्याने प्रत्येक पक्षाची उमेदवार चाचपणी गतीने सुरू आहे. या सगळ्यात दुसरी गाजलेली चर्चा म्हणजे मोठ्या नेत्यांच्या मुलांची धडपड. युवराज मैदानात उतरू शकतात ही चर्चा राजकारणात नेहमीच असते, पण संभाजीनगरमध्ये तिचं महत्त्व अधिक आहे, कारण इथल्या अनेक वरिष्ठ नेत्यांनी महापालिकेतूनच राजकीय प्रवास सुरू केलाय. त्यांची दुसरी पिढी आता तोच मार्ग अनुसरणार आहे. हर्षवर्धन भागवत कराड, हर्षवर्धन संजय केणेकर, ऋषिकेश प्रदीप जयस्वाल, सिद्धांत आणि harshada Sanjay shirsat, धर्मराज अंबादास दानवे, ऋषी आणि सचिन चंद्रकांत खैरे, सिद्धार्थ म्हणजे सनी नंदकुमार घोडेले हे सर्व तरुण काही महिन्यांपासून सामाजिक कार्य, विविध उपक्रम, स्थानिक प्रश्नांवर आंदोलने, संघटनांशी संवाद अशा स्वरूपात मोठ्या प्रमाणावर सक्रिय दिसत आहेत. या युवराजांच्या मागे त्यांच्या पितृव्यक्तिमत्वाचा अनेक दशकांचा मजबूत किल्ला आहे. पण आजची जनता केवळ घराण्यावर आधारित मतं देणार नाहीत. त्यामुळे या तरुणांना लोकांमध्ये स्वतंत्र प्रतिमा तयार करावी लागते आणि म्हणूनच ते गल्ल्या गल्ल्यांत फिरताना, नवीन मतदारांशी संवाद साधताना, सोशल मीडियावर सक्रिय राहताना दिसत आहेत. यातील काहींना आधीचा अनुभवही आहे. सिद्धांत शिरसाट एकदा नगरसेवक म्हणून निवडूनही आलेले आहेत. ऋषिकेश जयस्वाल यांनी निवडणूक लढवली नसली तरी आमदार प्रदीप जयस्वाल यांची सगळी कामं ते सांभाळतात. त्यामुळे ते ग्राउंडवर पूर्णपणे ॲक्टिव्ह आहेत. ते Shiv Sena युवा सेनेचं इथलं नेतृत्वही सांभाळतात, म्हणून त्यांची विशेष चर्चा आहे. दोन हजार पंधराला ते गुलमंडी वॉर्डमधून इच्छुक होते. मात्र त्यावेळी एक संघ शिवसेनेतील चंद्रकांत खैरे यांचे पुत्र ऋषी खैरे यांनी इथून निवडणूक लढवल्यामुळे ऋषिकेश जयस्वाल यांनी माघार घेत त्यांना साथ दिली. आता मात्र त्यांनी पूर्ण तयारी सुरू केली आहे. तर संजय शिरसाट यांच्या दोनही मुलांनी प्रभाग पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. हर्षदा शिरसाट यांचा विशेष दबदबा शहरात दिसून येतो. या दरम्यान प्रभाग पद्धतीमुळे मतदार संख्या प्रचंड वाढली आहे. त्यानुसार तब्बल चाळीस ते पंचेचाळीस हजार मतदार एका प्रभागात आणि सर्वाधिक मते घेणारा उमेदवार थेट विजयी. त्यामुळे दिग्गजांसाठीही ही अग्निपरीक्षा आहे. मग नेत्यांच्या पुत्रांसाठी तर ही त्याही पलीकडची लढाई ठरू शकते. नवीन प्रभाग मर्यादा, जातीय सामाजिक रचना, स्थानिक गटतट सगळं बदलत आहे.
प्रत्येकाला सोयीचा प्रभाग शोधणं हेच मोठं आव्हान बनलं आहे. पक्षाची एकच अपेक्षा, जिंकून आणणारा चेहरा. यामध्ये शिंदे सेना दिग्गजांवर भर देत आहे. भाजपकडे युवराजांची मोठी फौज आहे. काँग्रेस व राष्ट्रवादी पारंपरिक मतदारांवर विसंबून आहेत, तर मनसे काही ठिकाणी किंग मेकर ठरू शकते. या संपूर्ण पार्श्वभूमीवर निवडणुकीचे राज्यस्तरीय पडसादही तितकेच मोठे आहेत. संभाजीनगर महापालिकेचा निकाल शिंदे गट आणि ठाकरे गटाच्या ताकदीचे मोजमाप ठरू शकतो. भाजपच्या नेत्यांसाठीही ही प्रतिष्ठेची लढाई आहे. काँग्रेस राष्ट्रवादीसाठी शहरी भागात अस्तित्व टिकवण्याची कदाचित शेवटची मोठी संधी आहे. सर्वात रोचक म्हणजे या निवडणुकीत बंडखोरीची शक्यता मोठी आहे, कारण दिग्गज आणि युवराज दोघेही एकाच प्रभागावर दावा करत आहेत. घराण्यांमध्ये अप्रत्यक्ष रस्सीखेच, पक्षांतर्गत समीकरणं, गटबाजी यामुळे पुढील काही दिवसात आणखी भूकंप घडू शकतात. या सगळ्या संघर्षाच्या केंद्रस्थानी आहे जनता, जिला राजकारणापेक्षा कामं हवी आहेत. त्यामुळेच अनुभवाच्या जोरावर उतरणारे दिग्गज आणि उत्साहाच्या जोरावर धावणारे तरुण दोघांनाही स्वतःला सिद्ध करावंच लागणार आहे. आरक्षण, प्रभाग पद्धती, गटतट, भूतकाळातील कामगिरी, भविष्याची वचने सगळं काही आता मतदार पाहणार आहेत. म्हणूनच ही निवडणूक केवळ पदाची नाही, तर भविष्यातील नेतृत्व कोण ठरणार आहे याची खरी चाचणी ठरणार आहे. तर संभाजीनगर महापालिकेची ही निवडणूक आता अनुभव विरुद्ध तरुणाईच्या एका निर्णायक टप्प्यावर उभी आहे. दिग्गजांची प्रतिष्ठा धोक्यात, तरुणांची स्वप्न दावणीला आणि पक्षाची राजकीय आकांक्षा या साऱ्यांच्या मध्यभागी जनतेचा अंतिम निकाल ठरणार आहे. पुढील काही दिवसात उमेदवार जाहीर होतील, गटबाजीचे नवे अध्याय उघडतील आणि निवडणुकीचं खऱ्या अर्थाने रणांगण आकार घेईल. पण अंतिम प्रश्न अजूनही तसाच की लढत कोण जिंकणार? अनुभवी दिग्गज की नवा जोश घेऊन आलेली तरुण पिढी, की एखादा पूर्णपणे नवा चेहरा? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.